kolhapur मधील अनेक मंडळांवर खटले दाखल होणार आहेत. गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये ध्वनी मर्यादांचं उल्लंघन झालं आणि हेच उल्लंघन केल्याप्रकरणी या मंडळांवर कारवाई होणार असल्याची माहिती समोर येते. राजवाडा पोलीस ठाणे हद्दीमधील 15, तर राजारामपुरी पोलीस हद्दीमधील 11, लक्ष्मीपुरीमध्ये 9 आणि शाहूपुरीमधील 4 या मंडळांचा समावेश आहे. आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अशी माहिती दिली आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, अशी किती मंडळं आहेत ज्यांच्यावर खटले दाखल होणार आहेत? कारण की ध्वनी मर्यादांचं आणि इतरही अनेक गोष्टींचं उल्लंघन झाल्याचं समोर आलंय.
बरोबर आहे, जिल्ह्यात जवळपास 201 मंडळांवरती हे खटले दाखल करण्यात येणार आहेत. ध्वनी मर्यादेचं उल्लंघन आणि जी वेळ दिली होती 12, या 12 वाजल्यानंतर देखील काही मंडळांनी डॉल्बी त्या ठिकाणी लावलेली आहेत आणि अशा मंडळांवरती पोलिसांकडून ही कारवाई केली जाणार आहे. ज्यामध्ये kolhapur शहरातल्या राजवाडा पोलीस ठाणे हद्दीतील 15, राजारामपुरीमधील 11, लक्ष्मीपुरीमधल्या 9 आणि शाहूपुरीतल्या 4 मंडळांचा समावेश आहे. या सर्वांवरती खटले दाखल होणार आहेत. या संदर्भातलीच माहिती पोलीस अधीक्षकांनी दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी ध्वनी मर्यादेचं उल्लंघन त्या ठिकाणी केलेलं नाही त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीने कारवाई होणार नाही. मात्र जे मंडळांनी उल्लंघन केलेलं आहे अशा सर्वच मंडळांवरती कारवाई जी आहे ती केली जाणार आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये अनेक जिल्ह्यातल्या अनेक शहरांमध्ये महत्वाच्या भागांमध्ये देखील अशा पद्धतीनं उल्लंघन झालेलं आहे, त्या ठिकाणी देखील अशीच कारवाई जी आहे ती पोलिसांकडून केली जाणार आहे. त्यामुळे निश्चितच ध्वनी मर्यादेचं उल्लंघन केल्याप्रकरणीची ही मोठी बातमी म्हणावं लागणार. श्रद्धा.
अगदी, आणि यापुढे असं काही घडू नये त्यासाठीच हा कारवाईचा बडगा उगारला जातोय. शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पुढची बातमी सुद्धा kolhapurमधून. kolhapurच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये जवळपास 150हून अधिक महागडे मोबाईल लंपास झाल्याची माहिती समोर आली आहे. kolhapurमधील मिरवणुकीच्या गर्दीमध्ये तब्बल 15 तोळे दागिन्यांवर डल्ला मारला गेलाय. तर मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या भाविकांच्या 7 दुचाकी चोरीला गेल्याची प्राथमिक माहिती आहे. विसर्जन मिरवणूक मार्गावर चोरीच्या सर्वाधिक घटना kolhapurमध्ये पाहायला मिळाल्या.